खोक्या उर्फ सतीश भोसले यांच्या घराची आज पोलीस आणि वन विभागाच्या पथकाकडून झडती घेण्यात आली. त्यांच्या घरात जनावरांचं वाळलेलं मांस आणि शिकारीची साहित्य आढळून आलं आहे. आता या प्रकरणात एक मोठी अपडेट समोर आली आहे. मोठी बातमी समोर आली आहे. आज पोलीस आणि वन विभागाच्या पथकाकडून खोक्या उर्फ सतीश भोसले याच्या घराची झडाझडती घेण्यात आली. त्याच्या घरामध्ये जनावराचं सुकलेलं मांस आणि शिकारीसाठी वापरण्यात येणारं साहित्य, फासे वगैरे सापडले आहेत. दरम्यान या प्रकरणात आता मोठी बातमी समोर आली आहे. खोक्याला लॉरेन्स bishnoi चा नावाचा वापर करून धमकी देण्यात आली आहे. लॉरेन्स bishnoi च्या नावाचा वापर करून सतीश भोसले याला धमकी देण्यात आली आहे. bishnoi च्या नावानं अज्ञात व्यक्तीकडून 2 दिवसापूर्वी एक फेसबुक अकाउंट तयार करण्यात आलं. या फेसबुक अकाउंटवरून खोक्या उर्फ सतीश भोसले याला धमकी देण्यात आली आहे. खोक्याला लवकरात लवकर जेलमध्ये टाका अशी मागणी या अकाउंटवरून करण्यात आली आहे. हरिण आमचं दैवत आहे, त्यामुळे खोक्या माफीच्या लायकीचा नाही असं या फेसबुक पोस्टमध्ये म्हटलं आहे. खोक्या उर्फ सतीश भोसले याचे एक एक कारनामे आता बाहेर येत आहेत. तो फरार झाला आहे. शिरूर तालुक्यातील बावी गावचे रहिवासी असलेल्या बापलेकाला बेदम मारहाण केली होती. या मारहाणीत वडील दिलीप ढाकणे आणि त्यांचा मुलगा महेश ढाकणे हे गंभीर जखमी झाले होते. खोक्याने ढाकणे यांच्या शेतात हरिणाची शिकार करण्यासाठी जाळे लावले होते. या जाळ्यात एक हरिण अडकलं. त्याला वाचवण्यासाठी ढाकणे कुटुंबासमोर आले असता वडील आणि मुलाला खोक्याने जबर मारहाण केली. या मारहाणीमध्ये महेश ढाकणे याचे 8 दात पडले. तर वडील दिलीप ढाकणे यांच्या फासोळ्या मोडल्या. या मारहाणीमध्ये वडील आणि मुलगा गंभीर जखमी झाले आहेत. या दरम्यान या प्रकरणात आता देखील ग्रामस्थ आक्रमक झाले असून त्यांनी या प्रकरणात गंभीर आरोप केले आहेत. तसेच उद्या शिरूर बंदची हाक देण्यात आली आहे. खोक्या अजूनही पोलिसांच्या हाती कसा लागला नाही असा सवाल येथील ग्रामस्थांनी उपस्थित केला आहे. मित्रांनो, ही बातमी TV9 वरून घेण्यात आलेली आहे. धन्यवाद.